नमस्कार, तुमचं स्वागत आहे village kreative Jyo या यूट्यूब चॅनलवर. खूप दिवसानंतर नणंद आज घरी आली आणि आता ताई घरी आल्यानंतर त्यांनी त्यांच्या झाडाचे वांगे घेऊन आली आणि ताजी ताजी वांगी घरात आल्यानंतर त्या म्हटल्या, वहिनी आज वांग्याचं भरीत घरी बनवा. पाहुणी घरी आल्यानंतर म्हटलं पहिल्या दिवशी तर त्यांना मटण तरी खायला घालू, म्हणून पाहुणी ज्या दिवशी घरी आली त्या दिवशी मी मटण केलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मी वांग्याचं भरीत बनवलं. वांग्याचं भरीत बनवताना वांगी स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यामध्ये आलं आणि लसूण कापून ॲड केले आणि जाळीवरती भाजायला ठेवले. वांगं भाजत आहे तोपर्यंत मी कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतला. वांगं भाजून झाल्यानंतर मग नणंद मध्ये मध्ये येतच होती, मी काय मदत करू का म्हणून विचारण्यासाठी. मग ताईंना म्हटलं काही मदत करायची गरज नाही, आता फक्त वांग्याचं भरीतच बनवायचं आहे. तर त्या म्हटल्या नाही, मी काहीतरी मदत करते, म्हणून त्यांना वांग्याचं वरचं साल काढायला लावली जी करपली होती. त्यानंतर वांगं मस्त स्मॅश करून घेतलं. कढईमध्ये तेल ओतून बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो भाजून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये चटणी मीठ ॲड करून परत एकदा व्यवस्थित परतून घेतलं आणि जो स्मॅश केलेलं वांगं होतं ते त्याच्यामध्ये ॲड केलं आणि परत एकदा छान असं परतून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर ॲड केली. अशा पद्धतीने मस्त असं वांग्याचं भरीत तयार झालं. घरच्या ताज्या वांग्यापासून बनलेलं छान असं वांग्याचं भरीत तयार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.